गळफास घेऊन महिलेची आत्महत्या, माहेरच्या नातेवाईकांची हत्या केल्याची पोलिसात तक्रार. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील लखाड येथील अर्चना प्रमोद लबडे वय 27 या महिलेने रविवार दिनांक 9ला सकाळी 4:30 वाजताची दरम्यान गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलीच्या नातेवाईकाने केलेल्या आरोपावरून दुपारी 5 वाजेपर्यंत मृतदेह उचलण्यास नातेवाईकांनी नकार दिल्याने ग्रामीण रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सविस्तर वृत्त असे की, लखाड येथील अर्चना प्रमोद लबडे या महिलेने सकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. महिलेला घरच्या लोकांनी दोरी कापून तिला अंजनगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. यानंतर शवविच्छेदन झाल्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी कौटुंबिक त्रास असल्याचे ती वारंवार सांगत होती. तिला हृदयविकाराचा बहाणा करून नेहमी रकमेची मागणी करीत होते. तिला गळफास देऊन तिचा पती, सासू आणि सासरे या तिघांनी मिळून तिची हत्या केल्याची तक्रार अर्चनाची आई बेबीबाई मनोहरे सवाई बहादुरे यांनी पोलीस स्टेशन अंजनगावला दाखल केली. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयात जोपर्यंत सर्व आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत नेऊ देत नाही असा पावित्रा नातेवाईकांनी उचलल्याने सायंकाळी 5 वाजेपर्यंत ग्रामीण रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु पोलिसांनी मृतकाच्या पतीस अटक केल्यानंतर वातावरण शांत होऊन सायंकाळी 6 वाजता मृतक अर्चनावर लखाड येथे अंतिम संस्कार पोलीस बंदोबस्तात करण्यात आले.